अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार बातमीपत्र साता जन्माचे पुण्याई बहिणाबाई खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच एक हजार रुपयांची जुला असेल चारशे नव्व्याण्णव ला जेंट्ससाठी एक शर्टवर दोन शर्ट वर दो फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलग व शाखा सर्व सर्वपक्ष संघटना आणि पुरोगामी संघटना समस्त आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उतरणार रस्त्यावर जिल्हा परिषद प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष डॉ महेश कुमार कांबळे यांचा आरोप ग्रामसेवक सुरेल जगतापवर निलंबनाची कारवाई करा जन आंदोलन पेटले मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप याच्यावर निलंबनाची कारवाई करा अन्यथा सर्व पक्ष संघटना आणि पुरोगामी संघटना तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी आक्रोश मोर्चा काढणार असल्याचा इशारा आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी आंबेडकरी समाजाची फसवणूक केली मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलंय गेल्या सात दिवसांपासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलाय जिल्हा प्रशासनाने आंबेडकरी समाजाचा अंत पाहू नये असंही डॉक्टर कांबळे यांनी म्हटलेलं आहे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी पंधरा दिवसात मालगावचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं मालगावच्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनसुद्धा कारवाई करण्यास विलंब होत आहे जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी सर्वपक्षीय संघटना आणि पुरोगामी संघटना यांच्याकडून तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे उपोषणकर्ते उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या जीवितस धोका निर्माण झाल्यास जिल्हा परिषद प्रशासनाची जबाबदारी राहील याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहत्तीसाव्या जयंतीस गैरहजर असणाऱ्या आणि मालगाव ग्रामपंचायतमध्ये गैरकारभार करणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सांगली शिष्टमंडळाने केलेली आहे त्यामुळे प्रशासनाने तातडीनं कारवाई करावी अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा निघणार आहे यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर कुमार कांबळे सचिन दादा कांबळे विज्ञान माने मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे सुभाष तात्या खोत अभिजित शेडबाळे प्रदीप सावंत निलेश सावंत जावेद मुल्ला निपू भैया परदेशी कपिल कबाडगे मंगेश यादव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि यासाठी धरणे आंदोलन झालं दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं समाजाची फसवणूक केली आम्हाला दहा महिन्याचा दा वेळ द्या म्हणले त्यानंतर त्याने कुठलीही कारवाई केली नाही पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे तुषार भाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे उद्याच्या उद्या जर उद्या सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर बावीस तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज सर्वपक्षीय जनता सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत बावीस तारखेला जन आक्रोश मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह